गणेश विसर्जनासह आणि अशैक्षणिक कामं शिक्षकांना देऊ नयेत याविषयीची याचिका खाजगी शिक्षक संघटना कृती समितीनं Kolhapur सर्किट बेंचमध्ये दाखल केली होती. या याचिकेची सुनावणी बुधवारी झाली. गणेश मूर्ती विसर्जन कामगिरीवर बहिष्कार टाकलेल्या शिक्षकांवर महापालिकेनं कोणतीही कारवाई करू नये असे आदेश न्यायमूर्ती MS Karnik आणि न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांनी दिले आहेत. याबाबतची माहिती महापालिका शिक्षक कृती समितीचे निमंत्रक भरत रसाळे आणि सुधाकर सावंत यांनी पत्रकार परिषदेत दिली.
2009 साली शिक्षण हक्क कायदा लागू झाला. या कायद्यानुसार जनगणना, निवडणूक आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या कामाव्यतिरिक्त शिक्षकांना अन्य अशैक्षणिक कामं देता येणार नाहीत असं स्पष्ट नमूद आहे. मात्र विविध कारणं सांगून शिक्षकांना वेगवेगळ्या स्वरूपाची अशैक्षणिक कामं लावली जात आहेत. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनंही अनेक वेळा शिक्षकांना वेगवेगळी कामं लावली जातात असं भरत रसाळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. गेल्या वर्षी महापालिका प्रशासनानं विनंती केल्यामुळं गणेश विसर्जनावेळी महापालिकेच्या शाळेतील शिक्षकांनी सहकार्य केलं. यावेळी मात्र गणेशमूर्ती विसर्जनाचं काम शिक्षकांना देऊ नका असं निवेदन यापूर्वीच महापालिका प्रशासनाला दिलं होतं. तरीही प्रशासनानं सुमारे 500 प्राथमिक शिक्षकांना गणेशमूर्ती विसर्जनासाठी कामाला लावलंय. काम न करणाऱ्या शिक्षकांवर आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असं पत्र महापालिका उपायुक्तांनी काढलंय. त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष पसरला होता. त्यानंतर शिक्षकांच्या मार्फत Kolhapur सर्किट बेंचमध्ये ॲडव्होकेट आदित्य रक्ताडे यांच्यामार्फत याचिका दाखल केली. बुधवारी त्याची सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये शिक्षकांवर कोणतीही कारवाई करू नये असे आदेश न्यायमूर्ती MS Karnik आणि शर्मिला देशमुख यांनी दिले आहेत. तसंच 27 सप्टेंबरला सर्वंकष मुद्द्यावर म्हणणं ऐकून अंतिम निर्णय देण्याचं सुतोवाच न्यायालयानं केलंय अशी माहिती कृती समितीचे निमंत्रक भरत रसाळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पत्रकार परिषदेला उमेश देसाई, दिलीप माने, विलास पिंगळे, किरण पाडळकर उपस्थित होते.